पेपरला वाचलं तर काही कॉन्डम्स आणि बॉटल्स मिळाल्या त्या परिसरात. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही त्या परिसरामध्ये सीसीटीव्ही काही मदत लागली ना निधीची डीपीडीसी मधनं आपण करू शकतो, तर तुम्ही त्याची रिक्वायरमेंट दाखवा, तसा प्रस्ताव द्या.
चालेल चालेल. आमच्या निदर्शनास जे आणून दिलं होतं की कॉन्डोमचे पॅकेट होते तिथे रिकामे होते, दारूच्या रिकाम्या बाटल्या पडलेल्या होत्या, परंतु साफसफाई करून आम्ही त्या क्लिअर करतो. आपण जवळजवळ स्टँडची रोजच सफाई करत असतो. आपलं हे पब्लिक प्लेस आहे, बाहेरच्या लोकांनी दारू पिऊन तिथे बाटल्या टाकल्या असाव्यात, परंतु आपण स्वच्छता आणि साफ करण्याचा कसोशीने प्रयत्न करत असतो. आता परवाच्या झालेल्या दुर्दैवी घटनेच्या अनुषंगाने आपण इथे सुरक्षा रक्षकांची इथे संख्येत वाढ करून घेतलेली आहे आणि असा प्रकार आपला जळगावमध्ये होणार नाही याची आपण दक्षता घेत आहोत.
अत्याचारांची संख्या वाढते आहे कारण सुविधांचा अभाव आहे असं आमचे शिवसेनेचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या लक्षात आलं तर त्यांनी कालच सर्व शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्रभर आदेश दिलेला आहे की ठिकठिकाणी बस बस स्थानकाला जाऊन हिरकणी कक्षाची सुविधा, टॉयलेटच्या सुविधा आणि महिलांना जिथे जिथे कम्फर्ट झोन नसेल त्या सुविधांचं आम्ही अहवाल घ्यावा आणि तिथे सादर करावा आणि त्या संदर्भात लवकरात लवकर ते त्यांच्या कार्यपद्धतीने, जसं म्हणतो आपण की संकट आलं किंवा संकटमोचन म्हणून ते लवकरात लवकर सर्व बसस्थानकांमध्ये महिला सुरक्षेसाठी विशेष योजना राबवून सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. आणि काल त्यांचा आदेश आल्यानंतर आज आम्ही महानगर प्रमुख असतील, आमचे सर्व पदाधिकारी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी असेल, आम्ही सर्व महिलांनी इथे आलो आहोत. आम्हाला खूप दयनीय परिस्थिती इथल्या टॉयलेटची महिला प्रसाधनगृहाची दिसली. हिरकणी कक्ष पण ठीकठाक आहे, पण ह्या सुविधा जर चांगल्या झाल्या तर नक्कीच महिलांच्या सुरक्षेला त्याचा फायदा होईल. आणि एकंदरीत बस बसस्थानकाची परिस्थिती जी आहे ती ठीक आहे, पण याच्यामध्ये अजून जास्तीत जास्त पद्धतीने आम्हाला परिवर्तन करून मिळावं ही विनंती आम्ही आमच्या मंत्री महोदयांना करणार आहोत.
या
त्यांनी या विषयाची दखल घेतली, सार्थ अभिमान आहे आम्हाला शिवसेनेचा.
या बसस्थानकावर काही दारूच्या बाटल्या आणि कॉन्डम पण आढळले आहेत.
हो, आज सकाळीच बातमीमध्ये वाचलं तर ठीक आहे, रात्री सुनसान एरिया असतो तर काही विकृत लोक असतात जे असे काही प्रकार करत असतात, त्याला आळा घालण्यासाठी आम्ही त्या त्या भागावर सीसीटीव्ही फुटेजची मागणी करणार आहोत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.